नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे श्रावणातील पहिला मंगळवार. तर आपल्याला या श्रावणातील पहिल्या मंगळवारी हा अत्यंत प्रभावशाली उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने मनातील कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल, पैसा येत जाईल, कर्ज आहे ते फिटत जाईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. श्रावण महिना हा व्रत वैकल्याचा महिना म्हणून ओळखला जातो. प्रत्येक वारी कोणता ना कोणता देवाचं आपण स्मरण करत असतो. तर या दिवशी श्रावणातील पहिल्या मंगळवारी आपल्याला हा मसूर डाळीचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. त्यासोबत मी अजून तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. म्हणजे आपल्याला या तीन उपायामधून कोणताही एक उपाय करायचा आहे. तर तो कोणते उपाय आहे त्या तिन्हीपैकी तुम्ही एक उपाय नक्की करा. तुमच्या मनातील कितीही कठीण इच्छा असेल त्या नक्कीच पूर्ण होतील. त्यासाठी आपल्याला हा उपाय आज संध्याकाळी तिन्ही सांजेला किंवा दिवसभरामध्ये तुम्हाला शक्य असेल त्यावेळी तुम्ही करायचा आहे. तर आपल्या घरामध्ये पैसा येत असेल पण टिकत नसेल किंवा घरातील आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होत नसेल, अनेक अडचणी येत असतील तर त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या कुंडलीमधील मंगळ अशुभ असल्यास अनेक संकटांना आपल्याला सामोरे जावे लागते, म्हणजे आपल्याला अनेक अडचणी येत असतात. तर त्यामुळे आपल्या कुंडलिकेतील अशुभ मंगळ दोष दूर व्हावा त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या कुंडलिकेतील मंगळ दोष अशुभ आहे तर ज्योतिषशास्त्रामध्ये आपण मंगळवारी आपल्या कुंडलिकेतील मंगळ दोष दूर होण्यासाठी काही उपाय जर केले तर नक्कीच त्याचा फरक होतो असं म्हटलं जातं. त्यामुळे आपल्याला आज श्रावणातील पहिला मंगळवार आहे तर मसूर डाळीचा हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. आपल्याला अनेक अडचणी येत असतील, पैशासंदर्भात असो किंवा आलेली लक्ष्मी टिकत नसेल, घरात पैसा राहत नसेल किंवा आपल्याला कर्ज होत आहे ते फिटत नसेल, असे जे अनेक उपाय आहेत ते कशामुळे, तर आपल्या कुंडलिकेमध्ये अशुभ मंगळ दोष आहे तर त्या दोषामुळे आपल्याला ह्या सर्व अडचणी येत आहेत. तर ह्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी आज आपल्याला श्रावणातील पहिल्या मंगळवारी मसूर डाळीचा हा अत्यंत प्रभावशाली उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपल्याला या उपायासाठी काय लागणार आहे तर अख्खी मसूर डाळ लागणार आहे. मसूर नाही तर त्याची जी मसूर डाळ असते ती आपल्याला मसूर डाळ घ्यायची आहे. ही मसूर डाळ आपल्याला फक्त चांगली घ्यायची आहे, कीड लागलेली किंवा जाळे वगैरे झालेली डाळ न घेता आपल्याला चांगली डाळ घ्यायची आहे. हा उपाय तुम्ही शिवमंदिरामध्ये देखील करू शकता किंवा तुम्ही घरी केला तरी चालेल. तर हा उपाय तिन्ही सांजेला केला किंवा सकाळी तुम्हाला वेळ भेटेल त्या वेळेत केला तरीही चालेल.
तर शक्य असेल तर तुम्ही हा उपाय मंदिरामध्ये करायचा आहे, कारण की मंदिरामध्ये जास्त सकारात्मक लहरी असतात. तिथे जप तप याच्या आणखी म्हणजे खूप सेवा चालू असतात, त्यामुळे तिथे खूप प्रसन्न वातावरण आणि सकारात्मक लहरी असतात. शक्य असेल तर तुम्ही मंदिरामध्येच हा उपाय करायचा आहे. तुम्हाला खूप अडचण असेल, शक्य नसेल तरच तुम्ही हा उपाय घरी करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, मूठ भरून मसूरची डाळ घ्यायची आहे. ही डाळ घेतल्यानंतर तुम्हाला तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये पिण्याचे पाणी घ्यायचं आहे, हळदी कुंकू अक्षदा, त्यामध्ये आपल्याला लाल फुलाच्या पाकळ्या टाकायच्या आहे. त्यानंतर हे पाणी घेऊन आणि आपल्याला जे आपण मसूर डाळ घेतलेली आहे ती घेऊन तुमच्या घराशेजारील किंवा आसपास असलेल्या महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर सर्वात अगोदर पाणी आपल्याला पिंडीवर अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण केल्यानंतर जी मसूर डाळ नेलेली आहे ती अर्पण करायची आहे. अर्पण करत असताना आपली इच्छा सांगायची आहे. त्यानंतर तिथेच बसून आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आणि जप केल्यानंतर आपल्याला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आपल्या मनातील किंवा आपल्या घरातील कुणाचीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होऊ दे आणि आमच्या घरात सर्व अडचणी दूर होऊ दे, अशी काय जी काही तुमची इच्छा आहे ती तुम्ही बोलायची आहे. तुम्ही हा उपाय असा सेम घरी करायचा आहे. घरी करणार असाल तर ती मसूर डाळ तुम्हाला दुसऱ्या दिवशी गाईला किंवा पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. आणि महिलांनी हा उपाय करणार असाल तर नमः शिवाय असं म्हणायचं आहे आणि पुरुष करणार असाल तर ओम नमः शिवाय असं म्हणायचं आहे. आणि घरी हा उपाय केल्यानंतर दुसऱ्या दिवशी ही डाळ तुम्ही पक्ष्यांना किंवा गाईला चारायची आहे. त्याचप्रमाणे बघा, हा उपाय आपण अत्यंत मनाने, श्रद्धेने, एकाग्रतेने करायचा आहे. आणि श्रावण महिन्यातील मंगळवार हा मारुतीला समर्पित असतो, त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. मंगळवार हा मारुतीला समर्पित असतो, तो आपल्याला प्रत्येक मंगळवारी श्रावणातल्या मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. तिथेच बसून आपल्याला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. आणि त्याचप्रमाणे तुम्ही प्रत्येक मंगळवारी एक चपाती घ्यायची आहे. चपातीला आपल्यावर तूप वगैरे लावून त्यावर गुळाचा खडा ठेवून ही चपाती तुम्ही प्रत्येक मंगळवारी गाईला चारायची आहे. या तिन्हीपैकी तुम्ही कोणताही एक उपाय नक्की करा. तुमच्या मनातील प्रत्येक कठीण इच्छा पूर्ण होईल, पैसा येईल आणि जे कर्ज आहे ते फिटत जाईल. तर अशा हा अत्यंत प्रभावशाली मोहरीच्या डाळीचा उपाय तुम्ही करा, नाहीतर या दोन्ही उपायांपैकी एक उपाय केला तरी चालेल. तर कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.